कुत्र्यांचा जीव जास्त महत्वाचा आहे का माणसांचा? म्हणजे कुत्र्यांचा जीव सुद्धा आहेच की महत्वाचा, पण जर तुलना करायची झाली, जर तुमच्या समोर एक पर्याय असेल की तुमच्या घरातला एक माणूस, तुमच्या जवळचा कोणतरी माणूस किंवा तुम्ही स्वतः आणि एक कुत्रा जो रस्त्यावरचा, म्हणजे पाळलेला कुत्रा सुद्धा नाही, रस्त्यावर भटकणारा एखादा कुत्रा आहे, त्या दोघांपैकी एकालाच जिवंत ठेवायचं आहे. डोक्याला जर बंदूक लावली असेल दोघांच्या आणि तुम्हाला जर ऑप्शन दिला की तुम्ही डिसाईड करू शकता की कुत्र्याला मारायचं का या माणसाला किंवा तुम्हाला स्वतःला मारायचं, तर तुम्ही काय सिलेक्ट कराल? हा प्रश्न मला का पडला, तर काल पेपरला बातमी आहे, सगळ्याच पेपर्सला बातमी आहे बघा कालच्या. सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा निक्षून सांगितलंय सगळ्या राज्यांना. पूर्वी सुद्धा ही नोटीस आली होती, पण प्राणी मित्र संघटनांनी त्याला विरोध केला असं वाचण्यात आलं होतं, ऐकण्यात आलं होतं, सोशल मीडियावर पाहिलं होतं. मी स्वतः एक सर्जन आहे, डॉक्टर आहे आणि डॉक्टर काय असायची गरज नाही, सर्वसामान्य माणूस जरी असला कोणी तर त्यालाही माहिती असतं की रेबीज नावाचा अतिशय भयानक आजार कुत्री चावल्याने होतो. तर रस्त्यावर फिरणारी कुत्री जी असतात त्यांना वॅक्सिनेशन केलेलं नसतं आणि त्यांची संख्या, खास करून मी साताऱ्याबद्दल बोलतोय आज, मला साताऱ्याबद्दल हा विषय महत्वाचा यासाठी बोलायचा आहे. मी आता हे बघा, जस्ट मी आता मेढ्याहून साताऱ्याकडे चालत निघालोय. सकाळी जावळी जोडीरन होती, ते अटेंड करून तिथं थोडं चालून मित्रांना भेटून वगैरे मी आता परत चाललोय साताऱ्याकडं. माझ्या ICNची तयारी चालू आहे. 2 आठवड्यांनी मला कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा, त्यासाठी वॉकिंग करायचंच आहे भरपूर आज मला. तर चालता चालता हा विषय मनात खूप खदखदून येत होता भरभरून, म्हणून बोलावंसं वाटलं म्हणून बोलतोय. निर्देश असे आहेत सुप्रीम कोर्टाचे की या मोकाट कुत्र्यांना, भटक्या कुत्र्यांना हे मारून वगैरे टाकायचं नाही हो, मी म्हणत नाही मारून टाका, त्यांना एकत्र करा, त्यांना बंदिस्त करा. म्हणजे अशा ठिकाणी शहराच्या बाहेर त्यांना घेऊन जा, रस्त्यांवरून त्यांना काढा, रस्त्यांवर त्यांना फिरायला देऊ नका. जिथं धोका असेल त्यांच्यापासून अशा सार्वजनिक ठिकाणी, म्हणजे बस स्थानक असेल, रुग्णालय असतील, उद्यानं असतील, अशा ठिकाणी जिथं पब्लिकला धोका आहे त्यांच्यापासून, अशा ठिकाणी त्यांना फिरू देऊ नका आणि त्यांना एका जागी बंदिस्त, शहराच्या बाहेर एक जागा निवडा. आहे ना आपल्याकडे साताऱ्याच्या बाहेर आपण जागा शोधून काढूया, अशा ठिकाणी त्यांना बंदिस्त करूया, त्यांचं निर्बीजीकरण करून परत त्यांना सोडू नका हे पण सांगितलंय. असं नाही की तुम्ही गोळा केले सगळे 10,000, 15,000, 25,000 कदाचित असतील साताऱ्यात कुत्री, निर्बीजीकरण केलं आणि परत सोडून दिलं तर तेच होणार. त्यांनी सांगितलंय, स्पष्ट निर्देश आहेत की त्यांना बंदिस्त ठिकाणी बांधून, म्हणजे त्यांना कंपाऊंड घालून मोठ्या ठिकाणी मोकळं सोडा. आणि यामध्ये जर कुचराई झाली तर त्याच्यावर कारवाई केली जाईल. सगळ्या राज्यांना निर्देश दिलेत मुख्य सचिव किंवा मला वाटतं उपसचिव जे असतात राज्याची, त्यांना त्यांनी जबाबदार धरलं यासाठी. सुप्रीम कोर्टाची बातमी टाकतो इथं मी या व्हिडिओमध्ये, त्याचे फोटोज टाकणार आहे, ज्यामध्ये स्पष्ट म्हटलंय की जर याच्यावर कारवाई झाली नाही तर त्याची कारणं सांगा, असं त्यांना काहीतरी महिनाभराने परत जाब विचारला जाणार आहे. सो I hope की हे सगळे सिरियसली घेतील, सगळी राज्य सरकार जी आहेत ती घेतील, नगरपालिका, स्थानिक नगरपंचायती, ग्रामपंचायती, सगळे आपापल्या क्षेत्रातले हे सिरियसली घेतील आणि सुप्रीम कोर्टाचा हा निर्देश आहे, आदेश आहे, याच्यावर अंमलबजावणी व्हायला पाहिजे. साताऱ्यातून जे निर्णय घेणारे लोक आहेत ना, राज्यकर्ते साताऱ्याचे, म्हणजे प्रशासन म्हणू आपण त्याला किंवा अधिकारी म्हणू, आणि खास करून नगरपालिकेचं आता इलेक्शन येऊ घातलंय, तर नगरपालिकेसाठी आपापल्या वॉर्डातून जे नगरसेवक उभे राहणार आहेत किंवा नगराध्यक्ष सगळ्यात मोठी जबाबदारी जे पार पाडणार आहेत, त्या सगळ्यांना माझं एक आवाहन आहे, एक विनंती आहे एक सामान्य नागरिक म्हणून, की तुम्हाला जर निवडून यायचं असेल, कारण आता मी ह्या पोझिशनमध्ये आहे, बोलू शकतो मी आता, कारण मी मतदार आहे, माझं एकाच मताची ताकद आहे फक्त, मला माहिती आहे. पण सगळ्या सातारकरांना माझं या निमित्तानं आवाहन आहे की तुम्ही सगळ्यांनी असं म्हणायला पाहिजे आणि ठामपणे मांडायला पाहिजे. तुमच्यापाशी जे कोणी आता मतदान सुरू होईल ना परवा, एका 15 दिवसांनी मला वाटतं मतदान आहे, उद्यापासून काहीतरी फॉर्म बाहेर पडणार आहेत, मग इच्छुक सगळे ते फॉर्म भरतील, इलेक्शनला उभे राहतील आणि मग तुमच्याकडे येतील मत मागायला. माझ्याकडे जेव्हा येतील तेव्हा मी त्यांना म्हणणार आहे की आम्हाला साताऱ्यातल्या रस्त्यावरून चालताना, धावताना कुत्र्यांचा खूप त्रास होतोय आणि दिवसभर होणारा त्रास कमी की काय म्हणून रात्री झोपताना सुद्धा रात्रभर कुत्र्यांच्या भुंकण्याचा आणि त्यांच्या भांडणाचा आणि एकमेकांचे ते मुर्दे पडत असतात कुत्रे वगैरे. तुम्ही कुत्र्यावर प्रेम करणाऱ्या लोकांना मला एक सांगायचंय, कधीतरी तुम्ही बघा हे अशा गोष्टी उघड्या डोळ्यांनी. ही संख्या एवढी जास्त झाली आहे त्या कुत्र्यांची की ते आपसामध्ये एकमेकांची टोळी युद्ध करतात. जसं माणसांमध्ये टोळी युद्ध करून मर्डर करतात ना, तसे मर्डर होताना मी स्वतः पाहिलेत. रस्त्याने चालल्यावर मला दिसतात, मी रोज चालतो त्यामुळे मला माहिती आहे. अख्खा सातारा मी पायाने पालथा घालतो ऑलमोस्ट दररोज. 7-8 किलोमीटर चाललं तर सातारा कव्हर होतो, काय फार मोठा नाही सातारा आपला. तर तुम्ही सगळ्यांनी सुद्धा म्हणजे राज्यकर्त्यांनी किंवा जे कोणी नगरसेवक होऊ घातलेत, नगराध्यक्ष जे होऊ घातले, त्यांनी किमान महिन्यात एकदा, मी म्हणतो रोज नाही तुम्हाला जमणार कदाचित, अख्ख्या साताऱ्यातल्या सगळ्या रस्त्यांवरून ना पहाटेच्या वेळेस फिरून बघा. म्हातारी माणसं असतात, लहान मुलं असतात आणि आरोग्यासाठी, फिटनेससाठी चालायलाच पाहिजे, सगळ्यांनी बाहेर पडायलाच पाहिजे, पळायला हवं रस्त्यांवरनं. आपल्या इथं एकतर फुटपाथ नाही आहेत चांगले, रस्त्यांमध्ये ठिकठिकाणी खड्डे असतात, अंधारात चालायला गेलं तर चाचपडत वीज नसते, बऱ्याच वेळा लाईट नसते. मी स्वतः किती वेळा धडपडलो, लागले मला. आता 8 दिवसापूर्वीच पडलो, माझ्या घोट्याला लागले जोरात. खाली बघून चालत असताना व्यवस्थित, तर त्यात आणखी कुत्री भुंकतात अंगावर, गाड्या अंगावर लोक रॉंग साईडने घालतायत. ट्रॅफिक पोलीस बिचारे किती पुरणार? जबाबदारी नागरिकांची सुद्धा असते, त्यांना सुद्धा खरं शिक्षणाची गरज आहे. रस्त्याने चालणाऱ्या माणसाला थोडा मान द्या. जरा कोणी रस्त्याने चालणाऱ्या माणसाला, गाडीवाल्याला जरा थांबावं लागलं तर ते रागाने बघतात आणि निघून जातात. तर हे सगळं आपण सगळ्यांनी मिळून, नागरिकांनी सगळ्यांनी मिळून आणि राज्यकर्त्यांनी मिळून आपला सातारा सुद्धा एक आयडियल शहर का नाही बनवायचं?
आपापल्या शहरापुरता आपण विचार करूया. आपल्याला अख्ख्या राज्याची किंवा देशाची काळजी करायची गरज नाही. आता मी परवा टिबलिसीला जाऊन आलो, जॉर्जियाची राजधानी. सेम साताऱ्यासारखं वातावरण आहे तिथलं. तिथला निसर्ग, तिथले डोंगर अगदी जुळे भाऊ म्हणतात ना, कुंभ के मेले में बिछडा हुआ वाटावेत अशी ती दोन शहर आहेत, पण फरक जमीन आसमानचा आहे. तिथल्या कुत्री मी बघितली, मी टाकणार आहे हा व्हिडिओ, जेव्हा टाकेन त्यावेळी त्याची चित्र टाकतो मी किंवा व्हिडिओ टाकतो. तिथल्या कुत्र्यांना प्रॉपरली टॅग केलेलं असतं, त्यांच्या कानामध्ये एक नंबर असतो प्रत्येकाच्या. आम्ही तिथं 4 दिवस होतो, तर दररोज सकाळी मी जेव्हा रनला बाहेर पडायचो तेव्हा तीच कुत्री मला बरोबर दिसायची. म्हणजे कधी ठराविक ठिकाणीच ती एक किंवा दोनच कुत्री प्रत्येक चौकात असायची, कारण त्यांची संख्या मर्यादित होती. तिथली माणसं सुद्धा अर्थात कमी आहेत, कुत्री सुद्धा खूप कमी आहेत, पण त्यांनी शिस्तीत त्यांना त्यांचं निर्बीजीकरण केलं असणार आहे, त्यांना टॅग केलेलं असणार आहे. त्यामुळे ते कुठे गेलेत कुठे नाही, कुत्र्यांचा सुद्धा तिथं सेन्सस केला जातो. तर आपल्याकडे सुद्धा हे करायची ही सुवर्ण संधी आहे. सुप्रीम कोर्टाचा काल निर्देश आलाय की रस्त्यावर मोकाट फिरणारी जनावरं जी रस्त्यावर बसलेली असतात आणि ट्रॅफिक जाम होतं आपल्या इथं साताऱ्यात कितीतरी ठिकाणी असं होतं आणि भारतात अनेक शहरात हा प्रॉब्लेम आहे. आपण साताऱ्यापुरता विचार करू. आणि कुत्री रस्त्याने चालताना कधी तुमच्या अंगावर धावून येतील आणि चावतील तुम्हाला. गाडी चालवणाऱ्या माणसाच्या अंगावर धावून जातात, गाडीवाले पडतात, माणसं मेलेत त्याच्यानं. म्हणजे कुत्रा चावून रेबीज होऊन मरणारे तर हजारो लाखो लोक आपल्या देशात आहेतच, पण दररोज धडपडणारी, पडणारी, चावून इंज्युअर होणारी किंवा गाडीवरून पडून इंज्युअर होणारी कितीतरी माणसं आहेत. का सामान्य माणसाने का हा त्रास सहन करायचा? तर या कुत्र्यांचा बंदोबस्त झालाच पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. सातारा सुंदर स्वच्छ व्हावा, इथं शिस्त लागावी लोकांना, स्वच्छता असावी सार्वजनिक ठिकाणी. कचऱ्याचे ढीग अजूनही काही ठिकाणी, सातारा आपला काही खूप खराब आहे याच्यातला भाग नाही, खूप चांगलाही आहे. आपले नगराध्यक्ष, आपले नगरपालिका, आपले अधिकारी ह्या सगळ्यांनी काम केलंय अनेक अनेक ठिकाणी. सामान्य लोक सुद्धा कमी पडतात त्यांना साथ द्यायला. तर घरातला कचरा वेगवेगळा करणं, कचरा गाडीतच टाकणं, हे सगळं आपणही केलं पाहिजे. पण सगळ्याच गोष्टी जबाबदारी फक्त प्रशासनावर न टाकता आपण स्वतः नागरिकाची जबाबदारी पार पाडूया. आणि आपल्याकडे येणाऱ्या आपल्यातलेच नागरिक आहेत जे मत मागायला येतील आता आपल्याकडं, त्यांना म्हणूया की बाबांनो देतो तुम्हाला मत, पण पहिले मला प्रॉमिस करा. आणि ते प्रॉमिस तुम्ही फुलफिल नाही केलं तर काय करणार म्हणा आपण. <laughs> माघारी बोलवायची सोय आपल्या राज्यघटनेत नाही वाटतं, असायला पाहिजे. नाही तुम्ही सांगितल्याप्रमाणे केलं, रस्ते खराब झाले राहिले, रस्ते बनवल्यानंतर त्यात परत खड्डे तयार झाले, रस्त्यातले विजेचे खांब बाजूला नाही हटले, रस्त्याने चालायला आम्हाला फुटपाथ नाही मिळाले, स्वच्छता मेंटेन नाही झाली, सार्वजनिक रस्त्यांवरची वीज दिवे दिवसा चालून रात्री बंद असे जर नाही झाले तर मग आम्ही तुम्हाला निवडून देऊ, तरच तुमच्या शब्दाला मान राहील. आज हा विषय मोकळा माझ्या मनातनं करायचाच होता, आता आठवण झाली तर.
तर चला, सगळे मिळून हे करूया. आपण सगळे सातारकर आहोत. We can do this together. एकमेकावर ढकलूया नाही, एकमेकाचे पाय नाही ओढायला पाहिजे. कोणी केलं त्याचा श्रेय घेण्याची भानगडीत पडू नका. माझा फ्लेक्स लागला पाहिजे, आता कुत्र्यांचा बंदोबस्त करा असं मी म्हटलं म्हणून त्याचा श्रेय मला वगैरे पाहिजे असं काही नाही हो. किंवा ते झालं तसं तर मी म्हटलं म्हणून झालं, अजिबात माझं काही म्हणणं नाही. मला फक्त एवढंच म्हणायचं की मला, माझ्या पोराबाळांना, माझ्या मित्रांना आणि सगळ्या सातारकर नागरिकांना त्रास होऊ नये एवढंच बा. श्रेय कोणालाही मिळू द्या. आणि हे काय तसंही काय फार मोठं काम नाही आहे, कोणी मेहरबानी करणार नाही हे करू ना. तुमचं कर्तव्यच आहे हे, आपलं कर्तव्य आहे सगळ्यांचंच. जी जी आपली जबाबदारी आहे, आपण सेवकच असणार आहे ना, आहोत आपण सगळेच एका अर्थाने सेवकच आहोत. तर चला, आपण सगळे मिळून सकारात्मक राहूया. आपला सातारा सुंदर आहे, स्वच्छ आहे, ऐतिहासिक आहे, त्याला खूप मोठा वारसा आहे. त्याला सगळे मिळून एकत्र आणखी पुढे नेऊया. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा.